नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून सर्वांना शेअर नक्की करा. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात आलेली आहे आणि जिल्हानिहाय जागा किती, कोणत्या प्रवर्गास कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे आणि कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरल्यास आपली निवड होण्याची शक्यता सर्वाधिक आहे, त्या सगळ्या बाबींची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत, हे लक्षात घ्या. चला तर सुरू करूया, लक्ष द्या. आता बघा मित्रांनो, इथे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम दोन हजार पंचवीस संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड ऑनलाईन कोर्स आपण घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये सगळे विषय आहे, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान सोबत संपूर्ण शेकडो पेपरची टेस्ट सिरीज आणि संपूर्ण नोट्स त्यासोबत मिळतील. बघा, ही ऑफरमध्ये फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला बघा संपूर्ण विषयांचे नियमित live lecture, record batch, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D F, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर, व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी या बॅचचा तुम्हाला मिळेल आणि जे तुमची भरती आहे त्याच्या अगोदर संपूर्ण सिलेबस तुम्हाला कंप्लीट करून मिळेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लिंकवर टच करा आणि बॅच लगेच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. मित्रांनो बघा, जिल्हानिहाय या ठिकाणी जागा दिलेल्या आहे, कोणत्या जिल्ह्यात किती किती जागा आहे ते आपण बघूया. लक्षात घ्या, इथे बघा काय म्हणताय, मुंबई शहर एकूण चोवीसशे एकोणसाठ जागा आहे, साधारण सातशे सत्तेचाळीस, एस सी शहाण्णव, एस टी पन्नास, व्ही जे एन टी बावीस, एन टी बी एकोणवीस, एन टी सी सव्वीस, एन टी डी सतरा, एस बी सी सतरा, ओ बी सी एकशे बेचाळीस, एस ई बी सी पंच्याहत्तर, ई डब्ल्यू एस पंच्याहत्तर आणि ओपन दोनशे आठ जागा आहे. पुणे शहर, आता बघा हे तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल, फक्त प्रत्येक जिल्ह्याला किती किती जागा आहे तेवढा आपण या ठिकाणी बघूया. बघा, पुणे शहरामध्ये सतराशे तेहतीस जागा आहे, मीरा भाईंदर आठशे चाळीस जागा आहे, मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस जागा आहे, गडचिरोली सातशे सतरा जागा आहे, ठाणे शहर सहाशे चौपन्न जागा आहे, नागपूर शहर पाचशे पंच्याण्णव, नवी मुंबई चारशे पंचेचाळीस जागा, पिंपरी चिंचवड तीनशे बावीस जागा, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर जागा, चंद्रपूर दोनशे पंधरा, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा, नाशिक ग्रामीण दोनशे दहा, नांदेड एकशे नव्याण्णव, बीड एकशे चौऱ्याहत्तर, जळगाव एकशे एकाहत्तर, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, अकोला एकशे एकसष्ट, पालघर एकशे अठ्ठावन्न जागा, जालना एकशे छप्पन जागा, छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर शहर एकशे पन्नास जागा, यवतमाळ एकशे पन्नास जागा, बुलढाणा एकशे अठ्ठेचाळीस जागा आहे. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी वर्धा एकशे चौतीस जागा, धुळे एकशे तेहतीस जागा, धाराशिव एकशे तेवीस जागा, रत्नागिरी शंभर जागा, रायगड चौऱ्याण्णव जागा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग त्र्याण्णव जागा, सोलापूर ग्रामीण नव्वद जागा, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी जागा, परभणी शहर शहाऐंशी जागा, सोलापूर शहर एकोणऐंशी, सिंधुदुर्ग अठ्ठ्याहत्तर, अहिल्यानगर त्र्याहत्तर, पुणे ग्रामीण एकोणसत्तर, सांगली एकोणसाठ, भंडारा एकोणसाठ, गोंदिया एकोणसाठ, पुणे लोहमार्ग चौपन्न, छत्रपती संभाजीनगर त्रेपन्न, वाशिम चाळीस, हिंगोली सदतीस, लातूर तीस आणि नागपूर लोहमार्ग अठरा अशा जागा आहे. आता बघा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे सविस्तर जाहिरात आणि हे पेज आहे ते सुद्धा टाकलेलं आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट पुन्हा तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, ती म्हणजे कशी सर, बघा की आपल्याला म्हणजे सर्वोत्तम जागी आपला फॉर्म जाण्यासाठी आणि आपल्या निवडीची संधी वाढण्यासाठी आपण फॉर्म कसा भरायचा. तुम्ही ज्या प्रवर्गात मोडता, जे समांतर आरक्षणाचं तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे त्या जागा, त्या सर्वाधिक जागा कोणत्या जिल्ह्याला आहे ते पहिल्यांदा काढून घ्यायचा. आता बघा, तुम्हाला सांगतो, जर समजा तुमच्याकडे चार तीन चार जिल्हे, पहिले तीन जिल्हे काय करायचे आपण गृहीत धरायचे की समजा उदाहरणार्थ तुमचा ओबीसी प्रवर्ग जर असेल, ओबीसी प्रवर्गामधून तुमच्याकडे एखादं समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट असेल तर त्याच्यात काय करायचं, पहिल्यांदा ओबीसीच्या सर्वाधिक जागा बघायच्या कोणत्या जिल्ह्याला आहे. मग आता ओबीसीच्या सर्वाधिक जागा ज्या जिल्ह्याला आहे तर तो पहिला जिल्हा शक्यतो सोडून द्यायचा, लक्षात घ्या. कारण होते कसं की अख्ख्या महाराष्ट्रातले विद्यार्थी जे आहे तर जो प्रवर्ग निवडत आहोत आपण तर त्या प्रवर्गाला सर्वाधिक जागा ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी फॉर्म भरण्याची संधी खूप जास्त असते. म्हणून आपण काय करायचं तर त्या ठिकाणचा जो फॉर्म आहे तो आपण पहिला जो जिल्हा आहे, समजा तुम्ही कोणतेही तीन जिल्हे निवडले, तुमच्या प्रवर्गानुसार सर्वाधिक जागा असलेले तुम्ही कोणतेही तीन जिल्हे निवडले तर त्याच्यापैकी पहिला जिल्हा सोडून द्यायचा आणि शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा. म्हणजे काय होतं की पहिल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विद्यार्थी त्या ठिकाणी येण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे आपण एकतर दुसरा आणि किंवा तिसरा, तर हा तुमचे चान्सेस जसं दुसऱ्यामध्ये पहिल्यामध्ये फार कमी चान्स तयार होतात, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बहुतेक चान्स राहील, तिसऱ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जिथे कमी जागा असतील त्या ठिकाणी संधी वाढलेली आहे. आतापर्यंतच्या भरत्यांचा इतिहास आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि गोष्ट दुसरी, समजा तुमचा प्रवर्ग ओबीसी आहे आणि गोष्ट दु-, म्हणजे मुद्दा कसा की त्याच्यात तुम्हाला समांतर आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, पोलीस पाल्य जे असेल ते तुमच्याकडे आरक्षण आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं की पुन्हा एकूण त्या प्रवर्गाला जास्तीत जास्त जागा असणारे, म्हणजे आपण जे समांतर आरक्षणात बसतो त्या आरक्षणाला जास्तीत जास्त जागा असणारे तीन जिल्हे बघायचे आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा, जेणेकरून तुमच्या संधी वाढतील. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण फॉर्म भरायचा आणि यशस्वी व्हायचे. तुमच्या यशासाठी आपण पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम दोन हजार पंचवीस संपूर्ण रेकॉर्डेड आणि ऑनलाईन कोर्स प्लस लाईव्ह ही बॅच सुरू केलेली आहे. मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान हे सगळे विषय या बॅचमध्ये होईल. सोबतच शंभर प्लस प्रश्नांची टेस्ट सिरीज आणि सर्व विषयांच्या शॉर्ट नोट्स, संपूर्ण नोट्स तुम्हाला मिळेल. बघा, ऑफरमध्ये बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला सुरू आहे. सध्या दिवाळी ऑफर सुरू आहे, तर ती फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला सुरू आहे. म्हणजे फक्त तुम्हाला सहाशे रुपयातच ही बॅच मिळेल, हे लक्षात घ्या. म्हणून आजच आत्ताच बॅच खरेदी करा आणि यशाचे भागीदार व्हा. ह्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्ड बॅच मिळेल, सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, P D Fs, test series सोबत मोफत टेस्ट पेपर, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर म्हणून तुम्हाला हाताळता येईल, व्हिडिओ डाउनलोड करता येईल, तीनशे पासष्ट दिवसांचा कालावधी मिळेल. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी बॅच परचेस केलेली आहे आणि हजारो विद्यार्थी आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून म्हणजे पोलीस शिपाई म्हणून यशस्वी झालेले आहे. म्हणून तुम्हाला जर यशस्वी व्हायचे असेल तर तात्काळ लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप लिंकवर टच करा आणि ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. आणि पोलीस भरती संबंधात संबंधित कोणत्याही विषया संबंधित काही अडचण असेल तर मी तुम्हाला नक्की सोडवेल. इथे स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, व्हिडिओला कमेंट करा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, कुठे फॉर्म भरू सर, हा विषय कसा हाताळू, तर यासाठी तुम्ही तुम्ही व्हिडिओला कमेंट करा आणि तुमचं समाधान मी नक्कीच करणार, हे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.